नमस्कार, मी डॉक्टर नीलकुमार आयतवडे, कृषी विकास अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड. कृषी विभागाच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या योजना राबवत असतो. याच पद्धतीनं मी आज राज्य शासनाच्या एका योजनेची माहिती सांगणार आहे, जी अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती या लाभार्थ्यांसाठी असणार आहे. तर अनुसूचित जातीतील लोकांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना व अनुसूचित जमाती म्हणजे एस टीमधील लोकांसाठी बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना असं या योजनेचं नाव आहे. योजनेमधील घटक व अनुदान सर्व समान आहे. फक्त एस सीमधील असतील तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना व एस टीमधील असतील तर बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना. तर यासाठी जे लाभार्थी असणार आहेत त्याचे निक निकष काय आहेत निवडीचे, तर हे एस सी किंवा एस टीमधील असले पाहिजेत किंवा नवबौद्ध असले पाहिजेत. तसेच त्यांच्याकडं विहित अधिकाऱ्याचे जात प्रमाणपत्र, सक्षम अधिकाऱ्यांनी दिलेलं जात प्रमाणपत्र पाहिजे. त्यांच्याकडे सात बारा आठ असणं गरजेचं आहे किंवा सध्या आपण फार्मर I D त्यांचा असणं गरजेचं आहे. तसेच त्यांचे बँक अकाउंट पाहिजे आणि ते आधार संलग्न असणं हे सुद्धा गरजेचं आहे. आणि शेतीची अट जी आहे ती एक एकर म्हणजे पॉईंट चाळीस हेक्टरपासून सहा हेक्टरपर्यंत जमीन त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये या योजनेमधून डायरेक्ट ऑनलाईन अर्ज सादर करता येतो आणि तो वर्षभर कधीही सादर करता येतो, याला कोणतीही लिमिट नाही आहे. आणि Maha D B T dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती जाऊन शेतकरी आपला अर्ज सादर करू शकतात आणि हा अर्ज वर्षभर सादर करता येतो. शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये वाढ करणे, त्यांचे जीवनमान उंचावणे आणि शेतकऱ्याकडे शाश्वत सिंचनाची सुविधा निर्माण करणं ह्या योजनेचा उद्दिष्ट आहे. या योजनेमधून नवीन विहिरीचा लाभ देता येतो. एका नवीन विहिरीला चार लाखापर्यंत लाभ आपण देऊ शकतो आणि हा लाभ केवळ एकदाच देय आहे. आणि विहिरी जर योजनेतून विहीर घेतली असेल आणि वीस वर्ष झाले असतील तर त्याला आपण विहीर दुरुस्तीचा सुद्धा या योजनेतून लाभ देऊ शकतो आणि त्यासाठी आपण एक लाख रुपयेपर्यंत शेतकऱ्यांना मदत करू शकतो. तसेच आपण यामधून इनवेल बोरिंगचा सुद्धा लाभ देणार आहे आणि यासाठी चाळीस हजारपर्यंत आपण लाभ देत असतो. शेतकऱ्याचे शेततळ जर असेल तर त्याचं प्लास्टिक अस्तरीकरण करण्यासाठी योजनेच्या नव्वद टक्के खर्चाच्या नव्वद टक्के किंवा जास्तीत जास्त दोन लाख रुपये यापैकी जे कमी असेल तर त्याचा आपण लाभ देऊ शकतो. तसेच वीज जोडणी आकार आहे यासाठी आपण जास्तीत जास्त वीस हजार रुपये देऊ शकतो. विद्युत किंवा डिझेल पंप असेल तर त्या पंप संचासाठी सुद्धा या योजनेतून लाभ मिळणार आहे आणि तो जवळपास पन्नास हजाराच्या आसपास असणार आहे. तसेच आपण सोलर पंप जर असेल त्यासाठी सुद्धा या योजनेतून पन्नास हजारापर्यंत लाभ देणार आहे. एच डी पी किंवा पी व्ही सी पाईप असेल त्यासाठी सुद्धा पन्नास हजारापर्यंत लाभ या योजनेतून देय आहे. सूक्ष्म सिंचन सुविधा म्हणजेच ठिबक किंवा तुषार सिंचन जर असेल तर आपण महाडीबीटीतून अर्ज करून तिथून पंच्याऐंशी ते ऐंशी ते पंच्याहत्तर टक्के अनुदान घेऊ शकतो योजनेतून आणि वरचं टॉपअप म्हणून आमच्या योजनेतून तुम्हाला दहा टक्के अतिरिक्त हा लाभ याच्यातून मिळणार आहे. म्हणजे तुमचं ठिबकचं टोटल अनुदान नव्वद टक्क्यापर्यंत यामधून होऊ शकतं. तसेच तुम्हाला यंत्रसामुग्री जे बैलचलित किंवा ट्रॅक्टर चलित असेल तर त्यासाठी पन्नास हजारापर्यंत तुम्हाला यंत्र घेता येऊ शकतं. अनुदान पन्नास हजाराचं त्याला लिमिट असेल आणि परसबाग असेल तर त्यासाठी सुद्धा पाच हजारापर्यंत अनुदान मिळणार आहे. तर अशा भरपूर साऱ्या योजना किंवा भरपूर सारे घटक या योजनेमध्ये आहे. तर शेतकऱ्यांनी डायरेक्ट महाडीबीटी या पोर्टलवरती जाऊन महाडीबीटी dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती जाऊन शेतकऱ्यांनी अर्ज करायचा आहे. धन्यवाद.